नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतात गुंतवणुकीला मोठा वाव असून उद्योजकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. भारताबरोबर व्यापार वृद्धीसाठी अमेरिका उत्सुक. भारतात विविध क्षेत्रांमध्ये 4 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याची बराक ओबामा यांची घोषणा. प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर आपलं सरकार या राज्य सरकारच्या वेब पोर्टलचं लोकार्पण. 21 दिवसात लोकांच्या तक्रारींचं निवारण करणार. पाणी टंचाईवर कायमस्वरूपी मात करणाऱ्या जलयुक्त शिवार अभियानाला राज्यभरात प्रारंभ. आणि कॉमन मॅनला प्रतिष्ठा मिळवून देणारे व्यंगचित्रकार RK Laxman यांचं पुण्यात निधन. आज वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. गुंतवणुकीसाठी योग्य वातावरण आणि अनेक संधी उपलब्ध असल्यामुळे भारत हा आशियातला गुंतवणुकीचं मोठं केंद्र बनला आहे. त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेला स्थैर्य प्राप्त करून देण्यात आगामी काळात भारत महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी नवी दिल्लीत भारत अमेरिका व्यापार शिखर परिषदेला संयुक्तपणे संबोधित केलं. गुंतवणुकीसाठी योग्य वातावरण आणि उद्योगांना सहकार्य हीच स्थिती कायम ठेवण्यासाठी भारतानं कौशल्य, उत्पादन आणि वेग यावर भर दिला असल्याचं मोदी म्हणाले.
जिस स्पर्धा में आज हम हैं और जिनके साथ हमारी सबसे ज्यादा स्पर्धा है, मुझे तीन बातों पर मेरा बल है, स्किल, स्केल एंड स्पीड. मैं स्किल पर बल देना चाहता हूं, मैं स्केल बहुत बड़ा करना चाहता हूं, मैं स्पीड और गति से जाना चाहता हूं.
अमेरिकासुद्धा भारतात गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक असल्याचं सांगत बराक ओबामा यांनी मोदी यांच्या कार्याचा गौरव केला. ओबामा यांनी यावेळी भारतात 4 अब्ज डॉलर्स एवढ्या गुंतवणुकीची घोषणा केली. अमेरिका भारत यांच्या दरम्यानच्या गुंतवणुकीत गेल्या 6 महिन्यात 50% वाढ झाली असून हा परस्पर व्यापार 100 अब्जांवरून 500 अब्ज डॉलर्सवर नेण्याची संकल्प दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आज आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे संयुक्तपणे राष्ट्राला संबोधित करणार आहेत. आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून रात्री 8 वाजता हा कार्यक्रम थेट प्रक्षेपित केला जाणार आहे. प्रादेशिक वाहिन्यांवर याच कार्यक्रमाचं पुनर्प्रक्षेपण उद्या सकाळी 9 वाजता केलं जाईल. गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाद्वारे दर महिन्याला राष्ट्राला संबोधित करत आहेत.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून राज्य सरकारच्या आपले सरकार या वेब पोर्टलचं लोकार्पण काल मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात झालं. या वेब पोर्टलच्या माध्यमातून जनतेला तक्रार आणि अभिप्राय दाखल करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं असून या तक्रारींचं 21 दिवसात निराकरण केलं जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. माहिती अधिकाराचा कायदा ऑनलाईन करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य असून सामान्यांना कालबद्ध सेवा देण्यासाठी आगामी अधिवेशनात सेवा हमी हे विधेयक मांडण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. सध्या मंत्रालयीन स्तरासाठी असलेलं हे पोर्टल टप्प्याटप्प्यानं विभाग, जिल्हा आणि तालुका पातळीवर सुरू करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यात दरवर्षी भेडसावणाऱ्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यात पडणाऱ्या पावसाचा थेंबन थेंब जमिनीत जिरवण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं जलयुक्त शिवार अभियान ही महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. या अभियानाअंतर्गत पाणलोट विकासाची कामं, साखळी सिमेंट बंधाऱ्यांची रुंदी आणि खोली वाढवणं, जुन्या संरचनांचं पुनरुज्जीवन, कोल्हापूर पद्धतीच्या आणि साठवण बंधाऱ्यांची दुरुस्ती, पाझर आणि लघुसिंचन तलावांची क्षमता वृद्धी तसंच सध्या अस्तित्वात असलेल्या तलाव आणि नाल्यांमधला गाळ काढणं अशा कामांचा समावेश आहे. जलयुक्त शिवार अभियानामुळे ग्रामीण भागात पुन्हा समृद्धीचं नवं पर्व सुरू होईल असा विश्वास पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल हवेली तालुक्यात या अभियानाचा शुभारंभ करताना व्यक्त केला. या अभियानाच्या माध्यमातून येत्या वर्षभरात राज्यातली 5000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. औरंगाबाद तालुक्यातल्या शरणापूर इथं जिल्ह्याचे पालकमंत्री रामदास कदम यांनी या अभियानाचा शुभारंभ केला. अनेक वर्षांपासून ज्या गावांना टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतो अशी बहुतांश गावं या अभियानामुळे टँकरमुक्त होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी हिंगणे इथं वनतलावाचं भूमिपूजन करून या अभियानाला प्रारंभ केला. पावसाच्या पाण्याची साठवण करून शिवार जलयुक्त केलं तर शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊ शकेल असं मत भुसे यांनी यावेळी व्यक्त केलं. शाश्वत शेती आणि निरंतर पाण्यासाठी राज्य सरकारनं हाती घेतलेल्या या अभियानामुळे ग्रामीण भागाचा कायापालट होईल असा विश्वास बीड जिल्हा पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी काल व्यक्त केला. बीड तालुक्यातल्या खंडाळा इथं जलसंधारण कामांचा शुभारंभ केल्यानंतर त्यांनी हा विश्वास व्यक्त केला. येत्या 5 वर्षात राज्यातली 25,000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा संकल्प असून बीड जिल्ह्यातल्या 294 गावांचा या मोहिमेत समावेश असल्याची माहिती त्यांनी दिली.
ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी लोकांनी पाणी अडवण्यासाठी आणि जिरवण्यासाठी प्रयत्न केला तरच आपण पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ शकतो. ठिबक सिंचनासारख्या योजना राबवून पाण्याचा गैरवापर टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी कसोशीनं प्रयत्न करावा असं आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. कासारवाडी इथं सिमेंट नाला बंधाऱ्याच्या राज्यस्तरीय भूमिपूजन समारंभात त्यांनी सर्वांनाच काटकसरीनं पाणी वापरण्याचं आवाहन केलं. पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवण्यासाठी शासनानं सुरू केलेल्या जलयुक्त शिवार अभियानात लोकांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे असं मत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख यांनी व्यक्त केलं. दक्षिण सोलापूर तालुक्यात या मोहिमेचा शुभारंभ करताना ते बोलत होते. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं. या अभियानामुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांचं राहणीमान उंचवायला निश्चितपणे मदत होईल असा विश्वास अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी व्यक्त केला. काल अंजनगाव तालुक्यात सिमेंट नालाबांधांचं भूमिपूजन करून पोटे यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ झाला. पावसाचे दिवस वगळता पाण्याचा सतत तुटवडा भासणाऱ्या पांगारी गावातल्या ग्रामस्थांनी श्रमदानातून बंधारे उभारण्याची कल्पना प्रत्यक्षात साकारली आणि एकाऐवजी दुबार पीक घेण्याचं स्वप्नही आपसूक साकारलं. त्याचा हा वृत्तांत.
पुण्यापासून 75 किलोमीटर अंतरावर डोंगराळ भागात वसलेलं हे पांगारी गाव. पावसाळ्यात इथं 3000 मिलीमीटर पाऊस पडतो. मात्र जमिनीला उतार असल्यामुळे पाणी वाहून जातं. सिमेंटचे बंधारे टिकतच नाहीत. म्हणून गावकऱ्यांनी ग्रामसभा घेऊन वनराई पद्धतीचे बंधारे बांधायचा निर्णय घेतला. 400 पोती वापरून 1.5 मीटर उंचीचा आणि 12 मीटर लांबीचा बंधारा बांधून 1 लाख लिटर पाणी अडवता आलं. दुसरा बंधारा 19 मीटर लांबीचा असून उंची 1.30 मीटर इतकी आहे.
3 वर्षापासून आमच्या गावामध्ये आम्ही कृषी खाते आणि शेतकऱ्यांच्या मदतीनं आम्ही श्रमदानातून हे बांधाऱ्याचं काम करत आहोत आणि त्याच्यामुळं आमच्या गावाला जवळजवळ 20-25 एकर शेती ओलिताखाली आली असून आमच्या भूजल पातळीमध्ये वाढ झाली आणि त्याच्यामुळं शेतीला, पिण्याला आणि आमच्या विहिरींना, बोरवेलला पाण्याचा साठा मार्च एप्रिलपर्यंत राहतो.
भोर तालुक्यात साधारण 160 बंधारे असे लहान मोठे वेगवेगळ्या गावात घेतलेले आहेत. तर या बंधाऱ्यासाठी जो खर्च आहे तर यामध्ये या गावकऱ्यांनी सर्वांनी मिळून श्रमदान केलं आणि याच्यासाठी जे लागणारे सिमेंटच्या गोण्या आहेत रिकाम्या, तर या गोण्या आम्ही स्वयंसेवी संस्थेला विनंती करून त्यांच्याकडून या उपलब्ध करून घेतल्या आणि या गावकऱ्यांनी श्रमदान करून असे या गावात 4 ते 5 बंधारे बांधलेले आहेत.
या बंधाऱ्यामुळे गहू, हरभरा, मका, भाजीपाला अशी पिकं इथे घेतली जातात. वर्षात एकदा पीक घेणारे शेतकरी या बंधाऱ्यांमुळे दुबार पिकं घेऊ लागलेत. श्रमदानाच्या माध्यमातून या मेहनती ग्रामस्थांनी इतर गावांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे.
आपल्या रेखांकनामधून कॉमन मॅन साकारणारे ज्येष्ठ व्यंगचित्रकार RK. Laxman यांचं काल संध्याकाळी पुण्यातल्या एका खाजगी रुग्णालयात दीर्घ आजारानं निधन झालं. ते 94 वर्षांचे होते. टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रातून you said it या व्यंगचित्र मालिकेतून त्यांनी तत्कालीन राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर मार्मिक भाष्य केलं. सभोवारच्या घडामोडींकडे पाहण्यासाठी त्यांनी सामान्य माणसाला एक खास नजर बहाल केली. पत्रकारिता आणि साहित्यातल्या मॅगसेसे पुरस्कारानं त्यांना 1984मध्ये सन्मानित करण्यात आलं, तर भारत सरकारनंही 2005मध्ये पद्मविभूषण देऊन त्यांच्या कार्याचा उचित गौरव केला. आपल्या कुंचल्यातून सामान्य माणसाची भावना मार्मिकपणे व्यक्त करणाऱ्या लक्ष्मण यांचा पार्थिव देह पुण्यातल्या सिम्बॉसिस संस्थेतल्या त्यांच्या कॉमन मॅनच्या पुतळ्याजवळ आज सकाळी 10 वाजता अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. लक्ष्मण यांच्या निधनामुळे रेषांच्या फटकाऱ्यातून जनसामान्यांच्या समस्यांना वाचा फोडणारा कलावंत हरपल्याची भावना व्यंगचित्रकार विजयराज बोधनकर यांनी दूरदर्शनकडे व्यक्त केली.
दुःखाची बातमी, एक ग्रेट व्यंगचित्रकार आज आमच्यातनं गेलेत. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि खरंच एक जेव्हा मी या क्षेत्रामध्ये नवीन होतो, अगदीच नवखा होतो, तेव्हा RK हे नाव माझ्या मनावर ठसलं. याचं कारण त्यांची रेषा आणि त्याच्या खालचा जो पंच आहे हा विचार करायला लावणारा होता. इतक्या कमी शब्दामध्ये इतकं मोठं एक वास्तव जगाच्या पुढे आणणारा एक असा व्यंगचित्रकार, खरंच म्हणजे मी त्यांची ड्रॉइंग बघताना असं वाटायचं की या माणसाला, या व्यक्तीला रिअलिस्टिक वास्तववादी चित्रणाचा प्रचंड मोठा पाया आहे. कारण एक कचऱ्याचा ढीग आहे, बाजूला चार माणसं आहेत, त्याच्या मागे चार माणसं आहेत, गर्दीचा जमाव आहे. हे एका छोट्याशा चौकटीत काढणं इतकं कठीण, इतकं प्रचंड कठीण आहे आणि ही व्यक्ती ती सहज करायची. आणि त्यांच्या खालच्या पंचमधून हे जाणवायचं की हा व्यक्ती लेखक आहे. नंतर वाचनामध्ये आलं की त्यांनी एक कादंबरी पण त्यांच्या आयुष्यात एक लिहिलेली आहे. त्यांच्या घरातलं जे कल्चर होतं, त्यांचे जे संस्कार होते, त्या सगळ्या संस्कारांचा जो एक परिमळ आहे त्यांच्या चित्रातनं होत होता. तर मध्यंतरी नेहरू सेंटरला त्यांचं प्रदर्शन झालं तेव्हा त्यांचं जाणवलं की त्यांनी पोर्ट्रेट्स, रिअलिस्टिक, निसर्गचित्र हे सगळे केलेले आहेत. कावळ्यांवरची त्यांची सिरीज तर बघण्यासारखी आहे. म्हणजे यांना साहित्याचा जर बेस होताच, पण वास्तववादी चित्रणाचा बेस असल्यामुळे त्यांची व्यंगचित्र अतिशय मार्मिक, विचार करायला लावणारी आणि प्रचंड अशा मोठ्या ताकदीची होती की त्यांनी अनेक राजकारण्यांना हलवलं, सामाजिक अनेक प्रश्न सुटलेत. पण आज एक मोठ्या ताकदीचा एक व्यंगचित्रकार आम्ही गमावला, याचं मला खरंच प्रचंड दुःख आहे.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष्मण यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. आपल्या कुंचल्यातून कॉमन मॅन साकारणारे अनकॉमन मॅन ज्येष्ठ व्यंगचित्रकार RK Laxman काळाच्या पडद्याआड गेले. याबद्दल मान्यवरांनी व्यक्त केलेल्या या काही प्रतिक्रिया.
सकाळी 10 वाजता सिम्बॉसिसला त्यांच्या अंत्यदर्शनाकरता ठेवण्यात येईल. तिथे एक तासभर थांबून 11, 11:30ला सिम्बॉसिसमधनं वैकुंठला जाऊ. कॉमन मॅनच्या तिथे पुतळ्यापाशी ठेवू, लोकांना अंत्यदर्शन तिथे घेता येईल, तिथे व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट वैकुंठला जाऊन 12च्या सुमाराला वैकुंठमध्ये अंत्यसंस्कार होतील.
तर मला एवढंच आता म्हणायचं वाटतं की कॉमन मॅनची मूर्ती तयार करण्याकरता अनकॉमन माणसाची गरज होती आणि RK Laxman हे अनेकरित्या अनकॉमन होते. म्हणजे त्यांच्या हातात कला तर होतीच, उत्तम कॅरिकेचर्स करायचे, पण त्याही पलीकडे प्रत्येक पर्सनॅलिटीला समजावून त्याचे कॅरिकेचर्स करायला फार क्वचित असे देशामध्येच काय पण देशाच्या बाहेरचे पण फार कमी कार्टूनिस्ट होते.
मैत्रीचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आमच्या दोघांच्यामध्ये, माझ्या विनंतीमुळं त्यांनी गेले 54-55 वर्ष जे कॉमन मॅनचं कार्टून काढत होते त्याचा पुतळा सिम्बायोसिसला करायला त्यांनी परवानगी दिली. आणि मला खरोखर आनंद वाटला की 9 फुटी ब्रॉन्झचा पुतळा एका कार्टूनचा कॉमन मॅनचा हा जो आम्ही सिम्बायोसिसच्या प्रांगणामध्ये बसवलेला आहे, हा जगामधला कदाचित सर्वात मोठा कार्टूनचा पुतळा असू शकतो.
अहमदनगर जिल्ह्यातील ज्येष्ठ कायदेपंडित, पुरोगामी साहित्यिक आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब पांडुरंग शिंदे यांचं काल रात्री पुण्यात हृदयविकारानं निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी 1 वाजता श्रीरामपूर इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. रयत शिक्षण संस्थेसह विविध सामाजिक, शैक्षणिक संस्थांचा पदभारही त्यांनी यशस्वीपणे सांभाळला होता. त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल राज्यातील विविध संस्थांनी त्यांना गौरवलं होतं. हवामान. येत्या 24 तासात राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतात गुंतवणुकीला मोठा वाव असून उद्योजकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. भारताबरोबर व्यापार वृद्धीसाठी अमेरिका उत्सुक. भारतात विविध क्षेत्रांमध्ये 4 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याची बराक ओबामा यांची घोषणा. प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर आपलं सरकार या राज्य सरकारच्या वेब पोर्टलचं लोकार्पण. 21 दिवसात लोकांच्या तक्रारींचं निवारण करणार. पाणी टंचाईवर कायमस्वरूपी मात करणाऱ्या जलयुक्त शिवार अभियानाला राज्यभरात प्रारंभ.
आणि कॉमन मॅनला प्रतिष्ठा मिळवून देणारे व्यंगचित्रकार RK Laxman यांचं पुण्यात निधन. आज वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.